हळदी आज मेहंदीला, उद्या हळदीला यायचं, परवाच्या परवाच्या दिवशी लग्नाला यायचं.
येऊत ना. काही हरकत नाही, पत्रिका टाकून द्या आम्हाला मोबाईलवर, येऊ आम्ही.
नक्की नक्की.
हम्म.
भाग्यश्री इंदानी जालन्यावरून आली, मेकअप आर्टिस्ट पण आहे आणि मेहंदी मेहंदी आर्टिस्ट पण.
मेहंदी आहे ना.
अरे हे काय बघतो मी, मँगो बघ ना इकडं, किती छान दिसली. अरे बापरे, माझं नाव इकडं, मम्मीचं आणि पप्पाचं नाव असं. काय म्हणून संध्याकाळी नऊ वाजले, अजून स्वयंपाक तयार नाही, काय नाही, काय सांगायला.
आणि इकडं बघा, इकडं बघा, हे आठ वाजले तर आले तर किती वाजता, साडेसात वाजता ड्युटीहून. आणि चालेल सांगायला लगे असं गप्पा मारायचं नाही. आणि त्यातले त्यात मेहंदी काढलेली, काय लग्नाच्या अगोदर नवरीला लग्नाच्या
हा, मेहंदी काढली म्हणून भूक लागत नाही का? जमलं का?
जमलं जमलं.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि लग्नाची तयारी आमची जोरदार सुरू आहे. ह्या पहा आमच्या उषा लगडताई यांच्याकडं मी नऊवारी शिवण्यासाठी आलेली आहे आणि त्यांनी छान नऊवारी शिवली आणि घरी आलो तर मेहंदीचा प्रोग्राम.
छान काढली ना मेहंदी, मस्तच.
मेहंदी खूप छान काढली हा.
अपूर्व आणि आरतीने काढली. ए तोंड दाखवा तुमचं वरती.
खूप छान, दोघी पण छान काढतात मेहंदी त्या.
खरंच खूप मस्त काढली आणि लवकर काढली, फास्ट, एक दीड तासामध्ये तर झाली पा.
हो, एक तासामध्ये पूर्ण झाली ना पायाची?
नाही, दीड तास.
दीड तास का?
ती कोण आहे?
हं.
भाची म्हणा ना काय
ही का? ही भाची आहे, ही पण आहे. आणि हिला ही तर माहिती आहे, आपली सोनी मामी आहे.
ती बघतीये, ही सोनी मामीला, सोनी मामीला ओळखते सर्वजण.
सोनू मामीला ओळखते तर ही भाची ही पण आहे.
आमच्या घरी लग्न घर वाटायला का नाही? आता हळदी उद्या, हळदी आज मेहंदीला, उद्या हळदीला यायचं, परवाच्या परवाच्या दिवशी लग्नाला यायचं.
येऊत ना. काही हरकत नाही, पत्रिका टाकून द्या आम्हाला मोबाईलवर, येऊ आम्ही.
नक्की नक्की.
हम्म.
काय मंडळी, तुम्ही पण या लग्नाला, सर्वांना इन्व्हाइट करतो. फक्त टायमिंग आणि डेट अजून फिक्स झाली नाही.
तुम्ही टाइम डेट फिक्स करा, आम्ही पूर्ण फुल मेकअप वगैरे कपडे वगैरे घालून वराडी रेडी होऊन येत होता.
पुन्हा गिफ्ट बी काहीतरी पाहिजे होय नवरदेव नवरीला लगेच.
आणू ना, तसं कसं गिफ्ट आणावं लागेल ना, गिफ्ट पण घेऊन येऊ आम्ही.
आ? वा वा वा, गिफ्ट आणलं नाही तरी चालेल, पण या लग्नाला या.
येऊ आम्ही, येऊ आम्ही, गाडी घेऊन येऊ.
चालते चालते.
आम्हाला फक्त हे लोकेशन सांगा तुमचं कुठे, येऊ आम्ही.
हम्म. कोणतं मंगल कार्यालय ते आमचं फिक्स झालं नाही, सांगतो.
झाल्यावर सांगा मग.
मंगल कार्यालय भेटून झाले ते.
डेट फिक्स होईना.
डेट फिक्स करा, भेटते मंगल कार्यालय पण.
ते ते साहेबाला जरा जास्त लोड आलाय बजेटचा. आता मेहंदी, संगीत, पुन्हा शॉपिंग करायची.
आता त्यावेळेस होतं तिकडून, आता ह्या वेळेस इकडून घ्यायचं का त्याच्यामुळे का?
हा हा ते सकाळीच सकाळीच म्हणलं तर मला म्हणे तुला काय करायचं ते कर म्हणे. म्हणलं बरं ठीक आहे म्हणलं. म्हणलं सोनं म्हणे तेवढं सोडू नको.
तिकडून असल्यावर.
लग्नात केलं लग्नात केलं तर तसं करू म्हणलं. मी म्हणलं हा माझ्या वडिलांनी दिलं म्हणलं तेव्हा, आता देत नाही म्हणलं.
हा तेच ना, तेव्हा मग तर लिस्ट वाढत चालत, आता एक एक कट व्हायली.
नाही बाकी सर्व करा म्हणे.
खरंच खूप सुंदर अशी मेहंदी काढली ह्या दोघींनी आणि डिझाईन खूप छान दिसत होती आणि मला तर खूप आवडली. तुम्हाला आवडली का नाही मेहंदी? आणि त्याच्यानंतर मस्त मेहंदी कलरची साडी घालून मग मेहंदी काढण्यासाठी जालन्यावरून भाग्यश्री आलेली आणि भाग्यश्रीनी खूप सुंदर अशी मेहंदी काढली. तर हिचं पार्लर पण आहे, मेहंदी आर्टिस्ट पण आहे आणि प्रोफेशनल मेहंदी आर्टिस्ट आहे. म्हणजे ज्याही ब्रायडलला मेहंदी काढायची असेल तर हिचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देते. जालन्याची सेलू, म्हणजे तुम्हाला जर काढायची असेल तर तुम्ही ही माझी मेहंदी काढल्याच्या नंतर पाहू शकता. इतकी तर सुंदर, म्हणजे माझ्या लग्नात पण एवढी छान मेहंदी काढली नव्हती, आता दुसऱ्या लग्नात काढते असं झालं. <laughs> पहा किती म्हणजे असं फिनिशिंग पाहायची त्या मेहंदीची, खूपच अप्रतिम अशी फिनिशिंग. आणि मला राहवलं नाही, ती मेहंदी काढत होती आणि मी तिचा व्हिडिओ काढला, खूप छान. आणि त्याच्यानंतर मेहंदी झाल्याच्यानंतर दोन तासामध्ये तिने दोन हात काढले, कारण की तिची गाडी पण आलती, त्याच्यामुळं तिला जायचं पण होतं. पण खूप सुंदर अशी मेहंदी काढली. आणि विशेष माझ्या हातावर पहिली करवा चौथची मेहंदी होती, तर ती मेहंदी बुज म्हणजे झाकून जावी म्हणून तिने खूप अजून बारकाईने छान अशी मेहंदी काढली, ती तळहातावरची मेहंदी हाईट करण्यासाठी. तर तुम्हाला माझी मेहंदी कशी वाटली? आणि आता साहेब घरी आल्याच्यानंतर साहेबाची रिॲक्शन काय होईल, तर मी त्याच विचारात आहे. कारण की साहेबांनी जर एवढी छान मेहंदी कलरची साडी आणि हात भरून मेहंदी पाहिली तर साहेब अगोदरच म्हणले आता दुसरं लग्न लग्न तर करायलो आणि तुमची मेहंदी वगैरे पाहून तिसरं लग्न करावं असं वाटायला. <laughs> म्हणलं बस झालं, आता दुसऱ्याची तयारी आहे, हे दुसरं होऊ द्या, त्याच्यानंतर बघू म्हणलं आपण. आणि त्याच्यानंतर माझी मैत्रीण आली दीपाली, आणि आमच्या दोघींचं पण मस्त फोटोशूट झालं. आणि पहा म्हणजे मेहंदी लावण्याची स्टाईल. <laughs> आणि दीपाली आल्याच्यानंतर दीपालीनी आम्ही एक दोन रील्स काढल्या, मेहंदी काढली. आणि मैत्रिणी जर असतील जीवनामध्ये तर तो आनंद वेगळाच. तर जीवाभावाच्या वगैरे मैत्रिणी प्रत्येकाला असायला पाहिजे, म्हणजे तुमचं मन मोकळं होईल. आणि कोण काय म्हणतं याच्यापेक्षा आपल्याला काय आवडतं याच्याकडं कधीही लक्ष द्या. आता साहेब आलेले तर साहेब येऊन काय बोलतायत पहा.
अरे बापरे, अरे हे काय बघतो मी, मँगो बघ ना इकडं, किती छान दिसली.
इथं तुमचं नाव पण आहे.
अरे बापरे, माझं नाव इकडं, मम्मीचं आणि पप्पाचं नाव, सगळी मेहंदी, मम्मी काय तर छान दिसायली रे बाप्पा.
मोर मोर.
हम्म, भारीच.
आता एवढी मेहंदी काढायला तीन तास बसावं लागले मला.
हम्म.
आता तुमच्या बी काढायची
अरे बाबा, मी नाही रे.
तीन तास.
हम्म.
शौर्या काढ पप्पाच्या हातावर मेहंदी.
मी मेहंदी आणते.
मी झोपल्याच्या नंतर तीन तास नाही, रात्रभर काढा मेहंदी, मला काय करायचं.
हो झोप. अरे वा, झोपल्याच्या नंतर मला ताटून बसावं लागलं त्याचं काय नाही का?
हम्म.
परत पायावर पण काढले.
मी सांगितलं का?
मी मी सांगितलं होतं शॉपिंग कर, मेहंदी काढू, लग्न करू. हं?
अरे बापरे,
हम्म.
काय तर थाट म्हणावं बाबा.
हम्म.
शौर्या,
तुला येते का काढता शौर्या?
काय करणार?
हं? हं?
अक्काचं बोट रंगले.
ए नको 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 सोड नको, मम्मी काढते नंतर. तुला येत नाही काढता.
बोट रंगवायची.
नको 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 नको, तसं रंगवत नसत माणसाच्या बोट रंगवत नसत.
अरे
तुझंच बोट खराब होईल.
ते कपडा आणि तिकडला जाय. हो नको, कपडा आण पिल्लू पिल्लू ठेवून देते कोण.
यार.
याच्या याचा अर्थ तुम्हाला आवडली नाही मेहंदी.
आवडली नाही कोण म्हणलं?
बाई जा नेऊन ठेव.
खूपच जास्त आवडली. किती जबरदस्त आहे, एकच नंबर आहे.
हम्म? हम्म.
किती बारीक मेहंदी काढली पुन्हा बघ ना, एवढी अशी बारीक डिझाईन.
हम्म. परत ते माहितीये का
या बाजून,
शौर्या तुझा आहे बरं.
या बाजून बघू दे ना.
हा तिकडून काढलीच नाही, राहिली तिकडली काढायची.
अरे का,
मोटर बंद कर शौर्य.
म्हणजे तीन तास बसलात तुम्ही आणि अजून व्हायची बाकीच आहे.
हम्म.
अरे बापरे.
<laughs> हे या त्याची राहिली.
हम्म.
हम्म. तेच तर म्हणते, आम्हालाच माहिती किती थकवा येतं, काय काय येतंय इतक्या वेळ मेहंदी काढून.
हो, पण काढायची हौसही तुम्हालाच आहे ना, इतका वेळ थांबून.
कोणासाठी काढायले?
हो.
आ मेहंदी तुझ्या नावाची, हं, कुंकू तुझ्या नावाचा, गळा माझ्या नावाचा, काहीतरी आहे ना ते.
बरोबर. हम्म.
हात माझे बांगड्या तुझ्या नावाच्या, पाय माझे जोडवे तुझ्या नावाचे. माझं आहे तरी काय या घरात?
घे तुझी बोंबा माझ्या नावाच्या.
काय गॉड, काय माझं खरं. हम्म?
नाही, पण खरंच अप्रतिम, खूप आवडली मला, खूप जास्त आवडली, खूप जास्त आवडली.
हम्म. घर घर मा हम्म? ले लेकरं माझे नाव तुझं सर काय?
ठीक आहे, असू दे ना, तुझं काय माझं काय, काय अं, क्या तेरा क्या मेरा, क्या लेके आए थे क्या लेके जाना है, सोडून दे ते विषय.
हा
हम्म. मी काय बोलतोय, तू काय बोलते?
आता मला माहिती आहे का, अशी सवय झाली तीन घंटे बसून बसून आहे, अशीच हातात ठेवा.
<laughs>
हा. आणि हे माहिती आहे का, असं मोडायला पण हे होईल.
नाही गो, तुला कोणत्या हातावर मेहंदी आवडली, उजव्या की डाव्या?
जा दरवाजा उघड, दरवाजा उघड.
कोण आलं बघ.
दरवाजा उघडाच आहे.
छान छान,
फोटोग्राफर.
या म्हणा तिकडे घे शिव.
अत्यंत सुरेख, सुबक, सुंदर.
इथंच काढायचे का फोटो?
हो इथेच काढू, तिकडे ते ग्रीनला ग्रीन चांगलं नाही वाटणार.
कुठं?
दुसऱ्या लग्नाचं मेहंदी शूट आणि किती तो उल्हास आणि किती तो थाट असं नेहमीच मला साहेब म्हणतात. पण आपली हौस आपणच करायची आणि नवरा जर हौशी असेल तर त्यात काय चार चांदच लागतात. आणि आमचं फोटोशूट होत होतं आणि खूप छान छान पोज त्यांनी सांगितल्या आणि भरपूर अशा फोटोज, रील्स वगैरे काढल्यात, त्याही तुम्हाला पाहायला मिळतील. आणि साहेब पहा काय बोलतायत.
व्हिडिओ करायचे नाही तर तुम्ही दोघींनी आपलं सगळ्या उपाशी मारणार.
काय म्हणली एकदा म्हणा. हा एकदा म्हणा ना आता, म्हणा एकदा. सकाळपासून आले तसे खात्यावरच येतं, ब्लॉग मध्ये घेतलं नाही ते सोडून द्या. आणि हा
काय म्हणून संध्याकाळी नऊ वाजता अजून स्वयंपाक तयार नाही, काय नाही, काय सांगायला?
इकडे बघा, इकडे बघा, हे आठ वाजले तर आलेतच किती वाजता, साडेसात वाजता ड्युटीहून. आणि चालेल सांगायला लगे असं गप्पा मारायच्या नाही. आणि त्यातले त्यात मेहंदी काढलेली, काय लग्नाच्या अगोदरच नवरीला, लग्नाच्या अगोदरच का स्वयंपाक करायला होता काय मला?
का मेहंदी काढली म्हणून भूक लागत नाही का?
हा मेहंदी तरी हातावरची निघू द्या. नुसत्याच बड्या बड्या बाता कमरत लाता.
मेहंदीचा प्रोग्राम झाल्याच्या नंतर आवरलं घरचं आणि त्याच्यानंतर साहेबांसोबत शॉपिंगसाठी गेले, कारण की साहेबाच्या हळदी फंक्शनचं शॉपिंग राहिलं होतं. आणि आज तुम्ही मेहंदी पाहिलीच आणि मेहंदी थोडी म्हणतात ना घरच्या घरी झाली, पण हळदीला आपल्याकडे भरपूर असे पाहुणे मंडळी, मैत्रिणी, त्याच्यानंतर कोण कोण येणार आमच्या हळदीला आणि साहेब मस्त दिसतील का मी छान दिसेल, तर ते पाहण्यासाठी तुम्ही आमचे ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा, आमच्या ब्लॉगला कमेंट करत राहा आणि तुमचं गिफ्ट पण तुम्हाला दीपावलीच्या नंतर मिळेलच प्रत्येक व्हिडिओला कमेंट केल्याच्या नंतर. आणि साहेब तर भारीच दिसत होते आणि मी तर आहेच भारी असं मी म्हणते, कारण की दुसरं म्हणण्यापेक्षा आपण आपल्यालाच आपण आपली स्तुती केलेली केव्हाही चांगली. आणि अशा पद्धतीने साहेब एकदम भारी दिसत होते पहा.
आणखी यंगच वाटतं खरं सर बरं का.
घेणारच आहे मी.
सरांना एकदा आवडली ती गोष्ट सोडत नाही सर.
ठीक आहे,
ठीक नाही, मस्त आहे का ते सांगा,
चांगलं
सर तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा.
ते सांगा.
चांगलं वाटतं, काय अडचण नाही, चांगलं वाटतं.
हा काय अडचण नाही ना?
हम्म.
थोडी काय अडचण असली तर सांगा.
नाही अजिबात काय अडचण नाही.
हा हा टोपी द्या ना.
व्हाईट टोपी दे एक आणि जुती दे व्हाईट एक. जुती व्हाईट आहे का नाही?
टोपी घाला साहेब एकदा.
अशी अशी तू वाढते हो, सरांचे केस समोर नाही आले पाहिजे.
<laughs> जमलं का?
जमलं जमलं. आता जिती
दहा नंबर किंवा थोडा मोठा असलं तर चालेल.
सर हात ठेवा नुसता, साईज कमी आहे.
हं?
साईज कमी आहे.
नाही आता.
प्युअर गोल्डन असले तर बघ ना भैया.
Pure gold.